शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू म्हणून तुम्ही जाहीरनामा लोकांना दिलात. आता तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल शब्द उच्चारला तयार नाहीत, त्यांना कर्जमाफी तुम्ही द्यायला तयार नाहीत, त्याबद्दल तुम्ही काय बोलायला तयार नाहीत. तुम्ही सभागृहामध्ये बोललात अध्यक्ष महोदय, आपल्या लोकांना निवडणुकीमध्ये तुम्ही बोललात, त्याची पूर्तता ही सरकारने सरकार म्हणून तुम्हाला करायची आहे. गेल्या इतके वर्षामध्ये 1962 सालापासून आज तगायत एवढी मोठी कधी सरकारी पक्षाला मेजॉरिटी मिळालेली नाही, कधीच नाही. कैलासवासी यशवंतरावजी चव्हाणांच्या कारकिर्दीमध्ये 212 आमदार फक्त एकदा निवडून आले होते. दादा आम्हाला दुःख नाही, अजिबात दुःख नाही. मी तर कधीच कोणावर जळणारा माणूस नाही. जे आहे प्रत्येकाच्या नशिबाने ते घडतं, त्याची चिंता करायची गरज नाही. पण अशा पद्धतीनं तुमच्यावर लोकांनी विश्वास ठेवला आहे कुठं काय आहे काय? तुम्ही तरुणांकरता सांगितलं, आम्ही लाडका भाऊ सांगितलं, आम्ही लाडकी बहीण सांगितलं, आम्ही लाडकी आजी सांगितलं, आम्ही लाडका आजोबा सांगितलं, लोकांना तीर्थयात्रेकरता नेण्याकरता म्हणून योजना जाहीर केली. आता कुठं अर्ध्या रस्त्यावर सोडलं की काय त्यांना गंगेत नेऊन? त्यांना गंगेत नेऊन सोडलं की काय? तीर्थयात्रा झाली कुठे, गेली कुठे ती? ते झालं काय त्या योजनेचं? ती योजनेचा पत्ता नाही. असं करू नका, असं करू नका. अध्यक्ष महोदय, आज तरुणांच्या बेकारी करता, तरुणांच्या बेकारी करता काही चालू नाही आता, ह्याच्या बजेटमध्ये उल्लेख सुद्धा नाही. आणि म्हणून गेले, आले ना परत, परत आले काय का तिकडेच राहिले?
भास्कररावजी, भास्कररावजी, टाइम तुमचा संपत आला, घ्या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्याकडं मी दादांना हीच पुन्हा पुन्हा विनंती करतोय की कुठेतरी तुम्ही ही आर्थिक शिस्त आणा.
खाली बसून बोलू नका.
हे सगळं भावनिक आता बंद करा, भावनिक बंद करा दादा, कठोर घ्या भूमिका, राज्य वाचलं पाहिजे. केवळ अशा पद्धतीचा आता 5 वर्ष तर तुम्हाला काही धोका नाही, काहीच धोका नाहीये. आता आपसातच काय केलं तर फक्त आम्ही काय आता काय आमच्याकडून काय काय होण्याची काही शक्यता काही नाहीये, आणि म्हणून आमच्याकडून काय होण्यासारखी शक्यता नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं दादा हा विचार करू नका. दादा, दुसरी गोष्ट तुम्ही या ठिकाणी सांगितलं की 2 रेल्वे स्टेशन जोडण्याकरता म्हणून, मेट्रो स्टेशन जोडण्याकरता म्हणून आम्ही त्या ठिकाणी सरकार मार्ग बांधणार.
बरोबर. पडळकर नाहीये का? गोपीचंद नाहीये?
सगळे विमानतळ हे एका तुम्ही खाजगी विकासकाला देता, अदानी सारख्या माणसाला सगळे विमानतळ देता, आणि त्या दोन विमानतळाला जोडण्याकरता म्हणून त्या ठिकाणी मेट्रो रेल तयार करणं किंवा त्याला त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी तयार करणं ही जबाबदारी शासनाची का, सरकारची का?
ठीक आहे.
ज्यांना हे विमानतळ दिलेले आहेत त्यांची ही जबाबदारी आहे दादा. आपण त्यांना कशा करता तयार करून द्यायचं? उद्या तो उद्या म्हणेल की मला मेट्रोचा मार्गिका टाकून द्या, लाईन टाकून द्या, तर ट्रॅक आम्हाला टाकून द्या. आपण त्यांना देणार आहोत का? त्यांना आपण देणार आहोत का? आणि म्हणून ही जबाबदारी सरकारनं आपण कशा करता घ्यायची याचा सुद्धा विचार हा सरकारने त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर इथं इतक्या मोठ्या योजना सगळ्या तयार करून ठेवलेल्या आहेत. एकच उदाहरण तुम्हाला मी सांगतो की इथं महिलांकरता 36,000 कोटी रुपये आम्ही देणार म्हणून सांगतात, आणि प्रत्यक्षपणे सरकारचं महिला
25 मिनिटं झालीत. पाठीमागच्याला मग 2-2 मिनिटातच बोलावं लागतं. बोला बोला बोला, कंटिन्यू करा.
साधारणपणे हा पहिला इतिहास असा आहे की पहिला वक्ता असतो तो जवळजवळ 2-2 तास बोलतो. मी बोलणार नाही तेवढं, पण 2-2 तास बोलतो.
तुमच्या पक्षाच्या मागच्या आमदारांना बोलायला वेळ मिळावा म्हणून वाजवले.
मग आपण
बोला बोला
एकच मिनिट रोहितजी, आपण वेळेचं कुठे विभागणी केलीत मग?
बोला. 25 मिनिटं झाले, 3 तास आहे का इथं?
नाही नाही, असं नाही अध्यक्ष महोदय, वेळेची विभागणी आपण केलीच नाही.
आज 3 तासाची चर्चा आहे.
आणि दुसरी गोष्ट, एक चुकीची पद्धत पडली आहे. असे प्रस्ताव ज्या वेळेला येतात त्यावेळेला 50-50% वेळ वाटण्याची प्रथा आहे, पण आता तीही बंद पडली आहे. विरोधी पक्षाला काय इथं सभागृहात काही स्थान आहे की नाही आहे?
बोला बोला ना तुम्ही, कंटिन्यू करा.
ठीक आहे रे बाबांनो, तुम्ही ठरवाल तो नियम,
भास्कररावजी बोला.
तुम्ही ठरवाल तो नियम. म्हणून मागच्या वेळेला दादानी एक धाडस दाखवलं होतं, इथं बोटीला धक्का मारला, स्पीडनीच्या दादानी सांगितलं होतं की असे काही प्रसंग घडतात त्यावेळेला
माननीय भास्कररावजी, वेळ वाया जातो तुमचा, बोला.
तो जावा म्हणूनच वाट बघताय तुम्ही. आणि अध्यक्ष महोदय, फक्त वेळच देत आहे का आणखी काय तुमच्यातलं देत आहे? आणि म्हणून महिला बाल विकास, अध्यक्ष महोदय, महिला बाल विकास करता म्हणून इथं 36,000 कोटी रुपयाची आपण तरतूद केलेली आहे, म्हणजे केलेली आहे, पण प्रत्यक्षपणे म्हणजे ह्याला लाडक्या बहिणींकरता 36,000 कोटी रुपये आपण देणार म्हणून सांगितलं आणि आपण प्रत्यक्षपणे तरतूद किती आहे बजेटमध्ये? 31,907 कोटी रुपये. म्हणजे 31,907 कोटी रुपये महिला बाल कल्याण विकासाकरता संपूर्णपणे तरतूद आणि त्यातले 36,000 कोटी रुपये लाडक्या बहिणींना देणार. हे कसं काय गणित तुम्ही बसवणार ते तुमचं तुम्हालाच माहिती. क्रीडा विभागाला आपण फक्त 537 कोटी रुपये फक्त दिले दादा. आपण म्हणाल की मी पुरवणी मागण्यामध्ये करणार आहे. अध्यक्ष महोदय, क्रीडा विभागाला फक्त 537 कोटी, एवढा दमदार माणूस, सगळ्यात चांगला वागणारा माणूस, कधीही कोणाशी वाईट न मागणारा माणूस, खरा खेळ खेळणारा माणूस, त्याला 537 कोटी रुपये. त्यांनी एवढा चांगला खेळ खेळला खेडमध्ये, इंदापूरमध्ये आपण बघताय, आणि त्याला विचारला फक्त 537 कोटी. आपण दुग्ध व्यवसायामध्ये फक्त 5 कोटी रुपये, दुग्ध व्यवसायाला फक्त 5 कोटी रुपये. हे आपलं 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 दाबा आपण दिलेली आकडेवारी आहे, मी घेतलेली नाही. दुग्ध व्यवसायाला 5 कोटी रुपये. मराठी भाषेचा फार आपण गौरव करतोय. आपण त्या ठिकाणी आपल्या भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला. पुऱ्या वर्षाकरता 225 कोटी रुपये. खारभूमी, खारभूमी दादा कोकणाचा आपण उल्लेख नाही केलात, मी कोणाच्या विरोधात नाही, पण आमच्या कोकणामध्ये खऱ्या अर्थानं 720 किलोमीटरचा भाग असल्यामुळं खारभूमीच्या विकासाकरता आम्हाला तुम्ही पैसे दिले पाहिजे होते. पण तुम्ही त्या ठिकाणी विदर्भ मराठवाड्याला, मला कोणाबद्दलही द्वेष नाही, पण इथं तुम्ही कोकणामध्ये दादा त्या खारभूमीच्या विकासाला सुद्धा पैसे द्या, हे तुम्हाला मागतो. फक्त दिले किती? 113 कोटी रुपये. 113. कामगार, आज आपण कामगारांचं सांगतोय 50 लाख रोजगार करणार, 40 लाख लोकांचा रोजगार करणार. आपण सांगतोय 40 लाख कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट करणार आणि 50 लाख रोजगार आम्ही तयार करणार. जादूगार सरकार, जादूगार सरकार. आणि पैसे किती दिलेत? 171 कोटी रुपये, फक्त 171 कोटी. पशुसंवर्धन करता 390 कोटी. अशा पद्धतीच्या ह्या रकमा फक्त तुम्ही दादा दिल्यात. वास्तविक हे प्रगत राज्याचं हे लक्षण नाही, हे प्रगत राज्याचं लक्षण नाही. ज्या ठिकाणी मूलभूत अशा पद्धतीच्या काही गोष्टी करणं गरजेचं आहे आणि त्या मूलभूत गरजा गोष्टी पूर्ण करून महसुलामध्ये वाढ करण्याची जिथं आवश्यकता आहे तिथं मात्र आपण हात आखडता घेतलेला आहात. आणि म्हणून याचा पुन्हा एकदा कधीतरी विचार करण्याची गरज आहे, याचा विचार करण्याची गरज आहे. मी फार काय या ठिकाणी राजकारणावर बोलायचं ठरवलं होतं, पण राजकारणाचं मी जनरली बोलत नाही दादा, परंतु आपण या ठिकाणी आम्हाला कोकणाला विमानतळाचा उल्लेख केला, मागे दिलेले 147 कोटी रुपये फक्त खर्च होत आहेत म्हणून सांगतायत. आज रत्नागिरी सारखा जिल्हा आहे, प्रगत जिल्हा आहे, एक फक्त रस्त्याची वाहतूक सोडली तर रेल्वेची वाहतूक फ्रिक्वेन्सी फार कमी आहे. जर विमानतळ दादा लवकर जर कार्यान्वित झाला तर आम्हाला खूप त्याचा फायदा होईल. कारण जवळपास तुम्ही जरी म्हटलं असलात की चिपीचा विमानतळ तो सिंधुदुर्ग आहे, तोपर्यंत आम्ही सिंधुदुर्गाला पोहोचण्यापर्यंत आम्ही मुंबईमध्ये बाय रोड पोहोचू, इतका तो लांबचा आहे. आणि म्हणून रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं तो विमानतळ सुद्धा तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर कार्यान्वित होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावा. तुम्ही नेहमीच प्रत्येक वेळी सांगता आणि तशा तळमळीनं तुम्ही काम देखील करता. मी तुमच्याबरोबर अनेक वर्ष काम केलेलं आहे. आजही मी तुमच्या समोर बसत असताना मी तुमची भावना बघत असतो की आपण कोकणाला काहीही देत नाही असं तुम्ही नेहमी सांगत असता. इतर भागाला देतो तसं कोकणाला काही देत नाही, कोकण सबसिडी घेत नाही, कोकणामध्ये बँकेचं कर्ज घेतलं तर एका पैशानं बुडवत नाही, त्यामुळे कधी मदत करायची वेळ आली तर त्याचे हप्ते रिशेड्यूल वगैरे करायचे असेल तर कोकणाला संधीच देता येत नाही, कोकण कोणाचाही महसूल बुडवत नाही. पण दादा तीन गोष्टी करता मी सभागृहामध्ये 10 वर्ष सरकार कोणाचाही असू दे, माझी भावना कधी बदलत नाही, माझे विचार कधी बदलत नाही. मी 10 वर्ष तीन गोष्टींकरता तुमच्याकडे प्रामाणिकपणे हट्ट धरतोय की कोकणाची आर्थिक वृद्धीकरण जर करायचं असेल, कोकणाचं अर्थकारण जर सुधारायचं असेल तर पर्यटन, मत्स्य आणि त्या ठिकाणी फळबागा या तीन गोष्टींकरता तुम्ही दादा कधीतरी स्पेशल पॅकेज द्या, ते परतीचं द्या, आम्हाला कायमस्वरूपी देऊ नका. मी स्पष्टपणे सांगतो, आम्हाला नको कोणाचा उधार, आम्हाला नको कोणाचं कर्ज. आम्हाला 5 वर्षाकरता तुम्ही 20,000 कोटी रुपये जे आमचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं आहे, ज्या आम्हाला मूलभूत सोयी सुविधा करायच्या आहेत, त्याच्याकरता 20,000 कोटी रुपये आज 10 वर्षे मी मागतोय. 20,000 आणि ते परत बोलीवर घ्या, परत फेडीवर घ्या, कारण आमचा कोकण म्हणजे डॉलर भूमी आहे. आज मासे आम्ही परदेशामध्ये पाठवतो, आपल्याला डॉलरच्या रूपानं करन्सी आपल्या देशाला आणण्याचं काम आमचा कोकण करतो. आज आंबा आम्ही बाहेर पाठवतो, डॉलरच्या रूपानं आम्ही तुम्हाला करन्सी देशाला देण्याचं काम आम्ही करतो. आज पर्यटक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येतात, ते कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात येतात, ते पर्यटनाच्या माध्यमातून डॉलर आम्ही देण्याचं काम तुम्हाला करतो, करन्सी देण्याचं आम्ही तुम्हाला काम करतो. प्रत्यक्षपणे ही डॉलर कोकण म्हणजे माझा डॉलर भूमी आहे. पण आमच्या राजकीय अभिनिवेशामुळे असेल किंवा आमच्या काही चुकींच्या भूमिकेमुळे असेल, हा कोकण मागे राहिलाय हे तुम्हालाही मान्य करावं लागेल. दादा थोडं कोकणाकडे लक्ष द्या. राज्याचं अर्थकारण सुधारण्याकरता कोकण तुम्हाला मदत करेल एवढी कोकणामध्ये क्षमता आहे. कारण कोकणामध्ये आज गेले कित्येक वर्ष आम्ही काजू एकाधिकार खरेदीची योजना आम्ही मागतोय. आंब्याला त्या ठिकाणी कुठेतरी रायपनिंग वगैरे सेंटर उभं करा म्हणून आम्ही सांगतोय. ताबडतोब तो आंबा परदेशात जाईल अशा पद्धतीची काहीतरी व्यवस्था करा असं आम्ही सांगतोय. तुम्हाला आम्ही सांगतोय की पोपळीच्या बागा म्हणजे सुपारीच्या बागा, नारळीच्या बागा आमच्याकडे आहेत. आणि कोकण हा नेहमी स्वच्छतेमध्ये राज्यामध्ये एक नंबर आहे. कोकणामध्ये कधी तुम्हाला घाण दिसणार नाही, स्वच्छ कोकण आहे. आणि त्याचबरोबर आदरातिथ्य कसं करावं हे कोकणाकडून शिकावं. मी कोणाचाही द्वेष करत नाही, मी कोणालाही कमी लेखत नाही, पण आदरातिथ्य कसं करावं हे कोकणाकडून शिकावं. आणि त्याचबरोबर कोकणातल्या आमच्या ज्या भगिनी आहेत या भगिनींच्या हातचं जेवण जेवून बघा, वेगवेगळ्या प्रकारचे उत्तम पदार्थ कसे करावे ते सुद्धा कोकणाची खासियत आहे. आणि म्हणून आलेल्या माणसाचं पाहुणचार करून पर्यटन कसा वाढवावा हे कोकणाकडे कौशल्य आहे. दादा, मी त्या ठिकाणी पालकमंत्री असताना तुमच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांनी एक सूचना केली की ज्या पद्धतीनं लंडनमध्ये ब्रेड अँड बटर अशा पद्धतीची योजना आहे, ती योजना मी माझ्या मतदारसंघामध्ये घरोघर राबवली, घरोघर राबवली. आज प्रत्येकाच्या घराला लाखो रुपयाचा इन्कम आपण करून दिलाय, लाखो रुपयाचा. काय योजना आहे ती, की एखादा जाणारा पर्यटनचा माणसं असतील, कोण नवीन जोडपी वगैरे असतील.
30 मिनिटं झाले.
बरं बरं, एक 5-6 मिनिटं, 5-6. आणि दादा तुम्ही ते ऐकून घ्या, कारण तुम्ही ते करता म्हणून मी तुमच्याकडे आग्रहाने सांगतो, सरकार कोणाचंही असू दे तुम्ही मदत करता. आणि म्हणून त्या घरामध्ये जर नवीन एखादा कपल जाणार असेल किंवा पर्यटक जाणार असेल तर त्यांनी घरामध्ये राहावं, त्या घरच्या लोकांनीच त्यांना जेवण द्यावं, त्या घरच्या लोकांनी त्यांचा पाहुणचार करावा आणि हॉटेलच्या दरापेक्षा थोडे पण हॉटेलच्या दराच्या बरोबरीनं पैसे घ्यावे अशी ती योजना आहे.
त्याच्याकरता दादा त्यांना कमर्शियल लाईट बिल आपण देत नाही, त्यांना कुठलीही परमिशन घ्यायची आवश्यकता नाही. फक्त एकच की रिक्षेवाला असेल, आणखीन कोण असेल, काय असेल, तर त्यांनी कोणाची छेडछाड काढू नये, त्यांना सुरक्षितता वाटली पाहिजे, याची हमी घेऊन आपण इतकी चांगली ती योजना राबवली. त्यामुळं घराघरातून एक आर्थिक अशा पद्धतीची सुबत्तता आली, आर्थिक सुबत्तता आली. दादा ही योजना संपूर्ण कोकणाकरता राबवा, सगळ्या कोकणाकरता राबवा. कोकणाची आर्थिक स्थिती खूप सुधारेल. कोकण काही पैसे मागत नाही, तुम्हाला माहिती, बँकेची कर्ज पण घेत नाही, काही घेत नाही, हे पुन्हा पुन्हा काही सांगण्याची गरज नाही. दुष्काळ आला, पाऊस जास्त आला, कमी आला, तो कधीच काय मागायला येत नाही. झालं ते आपल्या नशिबान झालं असं म्हणतो. 2021चा महापूर तुम्ही बघितलात, अख्खं कोकण उद्ध्वस्त झालं, चिपळूण उद्ध्वस्त झालं, महाड उद्ध्वस्त झालं, खेड उद्ध्वस्त झालं, कोणी एक रुपया मागायला आला नाही. आपल्या नशिबान झालं, आपल्या नशिबान झालं, कामाला लागले सगळे. आणि म्हणून याला मदत करा आणि आर्थिकदृष्ट्या त्याला सक्षम करा अशा प्रकारची विनंती करतो. मासेमारी करता मदत करा ही तुम्हाला विनंती त्या ठिकाणी करतो. फळबागांकरता मदत करा. आता फळबागाचं यंदा चांगल्या प्रकारचं हवामान होतं, पण आता प्रचंड उष्णता आहे, प्रचंड उष्णता आणि ती उष्णता असल्यामुळं असे आंबेचे आंबे गळून पडतात, तिथं गळून पडतात. आपल्याला असं वाटतं की कोकणाची माणसं पण ना, मी अनेक वेळा सांगितलं दादा, पहिली पेटी गेली, पहिली पेटी गेली 20,000ला गेली, 25,000ला गेली, आणि शेवटचा आंबा 30 नि 40 रुपये किलोन जातो, किलोन. मी प्रत्येक वेळी सांगतो, अरे मेल्यानो हे नका सांगत बसू, सगळ्यांना असं वाटतं की प्रत्येक वेळी तुम्हाला 20,000 रुपयाचीच पेटी जातीये. आणि दुसरी गोष्ट, हा जो आंबा आहे दादा, हा सगळ्या कोकणामध्ये होत नाही, आमच्या चिपळूणमध्ये होत नाही, तुम्हाला माहिती आहे. जिथे म्हणून लॅटरेट स्टोन आहे म्हणजे जांभा दगड आहे, आणि जिथे खारी हवा आहे तिथेच फक्त हा आंबा होतो. सगळ्या कोकणामध्ये सगळ्यांचा आंबा होतो असं नाही, पण एक समज आहे की सगळ्यांच्याकडे हा आंबा होतो. आणि म्हणून त्याच्यावर सुद्धा एकदा कधीतरी विचार करा, एकदा बैठक तुम्ही लावा, चांगले एक्सपर्ट कोणतरी बोलवा, आपण त्याच्यावर चर्चा करू आणि त्याच्यावर सुद्धा आपण मात करू अशा प्रकारची विनंती करतो.
सीमाताई हिरे,
आणि म्हणून दादा ह्या बजेटच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो की सगळ्यांनी एक आर्थिक शिस्त आणा, तुम्ही खरंच शिस्त आणा, प्रशासनावर वचक बसवा, खरंच बसवा.
गोपीचंद पडळकर,
एक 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 मिनिट, एक मिनिट, एकच एकच आणि एकच सूचना करतो तुम्हाला दादा की MSCB मध्ये तुम्ही MSCBच्या मंत्री होतात, MSCB तुम्ही सांगितलं की लाडकी माझी बहीण, अरे ते फोटो बघून बघून कंटाळा आला. आता सुद्धा बघितलं ते तिघांचेच फोटो कायम असतात. अरे पूर्वीची काय सरकार झाली नाही काय, काय फोटो, रोज जाहिरात, वर्तमानपत्रामध्ये जाहिरात, टीव्हीवर जाहिरात, कुठल्याही कार्यक्रमावर पत्र जाहिरात, कुठलंही प्रशस्तीपत्रक द्या जाहिरात, काय चाललंय काय हे?
आणि जाहिरात त्यावेळेला त्या लाडक्या बहिणींना असं काय खुलवून टाकला नाही या भावानी आणि सांगितलं की 46,000 कोटी रुपये आम्ही महिला आमच्या लाडक्या बहिणींकरता तरतूद केलेली आहे. किती सांगितलं? 46 कोटी रुपये, 46,000 कोटी रुपये. यंदाचं बजेट कितीचं आहे? 36,000 कोटी रुपये. पहिल्या झटक्यात 10,000 कोटी रुपये कमी झाले. म्हणजे 10,000 कोटी मिळणाऱ्या बहिणी आता घरी जाणार हे स्पष्ट झालं. प्रत्यक्षपणे खर्च किती झाले? 33,232 कोटी रुपये. 46,000वरून 33,232 कोटी रुपये झालं. मतं घेतली 2100 कोटी रुपये, 2100 रुपये आम्ही पर महिलेला करू पर महिना. आता ह्या बजेटमध्ये त्याचा पत्ताच नाही, आता त्याचा पत्ताच नाही. मुख्यमंत्री म्हणतात पुढच्या वेळेला बघू, दादा म्हणतात मी काय कधी बोललो नाही, एकनाथराव म्हणतात मीच फक्त बोललो, आता मीच एकटा काय करू, हे दोघे एक मतानं झाले तर अशी अवस्था बहुतेक झाली आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या आदितीताई बसल्या तिथं मंत्री महोदया, 2,53,000, 2 कोटी आणि 53 लाख महिलांचं आपण त्या ठिकाणी 2 कोटी 53 लाख महिला ह्या त्याच्या लाभार्थी त्यावेळेला तुम्ही जाहीर केल्यात. आता तुम्ही ती स्क्रुटिनी करताय आणि स्क्रुटिनी करून त्यातल्या पहिल्या 2.5 लाखाची बातमी आली, आता 7.5 लाखाची बातमी आली, हळूहळू 10 लाख महिलांना तुम्ही कमी करणार आहात. आता करणार आहेत मला वाटतं आता 50 लाख महिलांना यातून कमी करणार आहात. निवडणुकीकरता बहिणींना कशाला फसवलं? आधी गिड जावं तिकडे दादा तुमचे फोटो, मला लाडका भाऊ म्हणा, मला लाडका भाऊ म्हणा, मला लाडका भाऊ म्हणा, आणि मग त्याच्या पुढे आदितीताईचे फोटो, ते जाऊ दे तीन भाऊ, मला लाडकी बहीण म्हणा, कारण माझं खातं आहे. नाही ते ठीक आहे. जी गुलाबी जॅकेटवर टीका काही लोकांनी केली ते मलाही आवडली नाही, खरं सांगायला गेलं तर त्यांनी शिवलं त्यांच्या पद्धतीने, बिघडलं काय? काहीच बिघडलं नाही, त्यांचं काम झालं, आता त्यांनी काढून टाकलं. आणि म्हणून त्याचं काय झालं? त्या महिलांना तुम्ही वाऱ्यावर का सोडलं? तुमच्या जाहीरनाम्यामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यामध्ये
कालच आपल्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडला आहे. या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की जे मल्टी इयर टॅरिफ पिटिशन आपण दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये पुढचे 5 वर्ष विजेचे भाव कमी होणार आहेत, आता विजेचे भाव वाढणार नाही आहेत. आता जे टाटानी पण केलेलं आहे, जे BSESने पण केलं आहे, सगळ्यांचे आता मल्टी इयर टॅरिफमध्ये त्या ठिकाणी भाव जे आहेत ते कमी होणार आहेत. तथापि आपली अपेक्षा आहे की जास्तीत जास्त रूफटॉप सोलर झालं पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण <clears throat> पहिल्यांदा 0 ते 300 हे जे ग्राहक आहेत या ग्राहकांकरता रूफटॉप सोलरची योजना जी केंद्र सरकारने आणलेली आहे, प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना, ती योजना कार्यान्वित करतो आहोत. त्याला अलाइड अशी राज्याची योजना देखील आपण तयार करतो आहोत. परंतु आज आपण एक चांगली सूचना दिलेली आहे. मुंबईमध्ये हे जे काही मोठ्या इमारती आहेत या इमारतींना अपारंपरिक ऊर्जा स्रोताकडे नेण्याकरता, तसं बहुतांश ठिकाणी गिझर वगैरे तर त्यांचे सगळीकडे आता लागतातच आहेत, अपारंपरिकवरच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त तिथे कॅपॅसिटी जर असेल तर त्याकरता काही नव्याने योजना आणता येईल का याचा निश्चितपणे सरकार विचार करेल.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर देताना सांगितले की ह्या वीज दर वाढीचा अधिकार हा पूर्णपणे महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळ आयोग म्हणजे MERC ला आहे असं सांगितलं आणि त्याप्रमाणे ते तशा प्रकारचा प्रस्ताव मांडतात आणि त्या पद्धतीनं आपल्याला तो प्रस्ताव मान्य करावा लागतो, ही वस्तुस्थिती आहे. पण परवाच्या दिवशी मुख्यमंत्री महोदय, आपण राज्यपाल महोदयांच्या भाषणावर उत्तर देताना आपण असं म्हणालात की या महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळाचं देणं 75,000 की 89,000 कोटी काहीतरी आपण पेंडिंग आहोत असं आपण सांगितलं. माझी आपल्याला विनंती या माध्यमातून अशी आहे की त्यांना याच्यामध्ये आपण एक शब्द प्रयोग केलेला आहे की एकूण महसुलाची गरज त्या प्रमाणात वीज ठरवून मिळावेत अशा प्रकारचा आयोग आपल्याकडे त्यांच्याकडे मागणी करतो. म्हणजे त्यांना त्यांचा महसूल पूर्ण करायचा असतो, हे आपणच कबूल केलं. पण आपण वेगवेगळ्या अशा पद्धतीच्या लोकांना सोयी सुविधा देतो, त्यामुळं हा लॉस मोठ्या प्रमाणात वाढतो. जसा की ST महामंडळाची अवस्था झालेली आहे. सरकार कुठलीही घोषणा करतं आणि ती ST महामंडळावर टाकतं आणि म्हणून याचा महसूल त्यांना पुरेसा वसूल करावा लागतो, त्यामुळे हे वीज दर वाढतात. आणि म्हणून हे वीज दर त्यांना वाढवण्याचे अधिकार असले तरी सुद्धा त्यांची थकबाकी आपण वाढवतोय असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून ही थकबाकी जर कमी केली तर हा वीज दर कमी होईल असं मला वाटतं. त्या दृष्टीने आपण भविष्यामध्ये पावलं उचलणार का? आणि दुसरं, 2 नंबरच्या प्रश्नावर आपण खरं उत्तर देणार होता, तिथं अतुल सावेंचं नाव कसं का आलंय तेवढं फक्त बघा.
2 नंबरचा प्रश्न हा अतुल सावेंकडे याकरता गेला की ते अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत, पण नंतर लक्षात आलं की प्रश्न असा आहे की अपारंपरिकवरनं पारंपरिकला न्यायचा आहे, म्हणून तो माझ्याकडे आला. पहिल्यांदा मी थोडं माझ्याकडे क्लॅरिफिकेशन आलेलं आहे. मुरजीभाई, ही जी प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त वीज योजना आहे ही सगळ्या सोसायट्यांना आपल्याला लागू करता येते. त्यांनी त्याच्यामध्ये फार कमी पैसे त्यांना भरावे लागतात आणि त्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा घेता येईल. त्यामुळे आपण आपल्या भागामध्ये जरूर त्याचा प्रयत्न करावा. दुसरं, भास्करराव, आपण जो विषय उपस्थित केला त्याच्यामध्ये मुळात दर ते ठरवत नाहीत. ते काय करतात, आपण दराची पिटिशन आपण देतो की प्रत्येक कॅटेगरीला पुढच्या 5 वर्षात किंवा आधी आपण 2 वर्षात देतो, 5 वर्ष केलं, आमचा दर हा राहील आणि आपण तो जो दर देतो त्यातनं आपल्याला किती रिअलायझेशन मिळणार आहे.
आणि ऍक्च्युअल आपली मागणी किती आहे याच्या आधारावर ते त्याचं मूल्यमापन करतात आणि आपण केलेली मागणी ही बरोबर आहे की नाही. म्हणजे जसं आपल्याला मी सांगतो की एक 2 वर्षापूर्वी MERCनी आपण जे मागितले होते त्यातले 4,000 कोटी रुपये त्यांनी डिसअलाव करून टाकले. आता ते जे डिसअलाव होतात हे कंपनीवर बसतात, ते ग्राहकांच्या ह्याच्यातनं वसूल नाही करतायत तुम्हाला, मग तो कंपनीचा लॉस आहे, ते कंपनीने सरकारकडनं घ्यावे. म्हणजे समजा त्यामुळे तुमच्या खर्चाची स्क्रुटिनी करतात. आपण त्यांच्याकडे एक प्रकारे आपली बॅलन्स शीट सादर करतो की 5 वर्षात आमचा खर्च एवढा आणि या या रेटमुळे आम्ही असा असा वसूल करणार आहोत. मग ते पाहतात की तुम्ही दिलेला खर्च योग्य आहे का, असेल तर ते रेट अलाव करतात. जर त्यांना वाटलं की त्या खर्चात तुम्ही काही चुकीच्या गोष्टी पकडलेल्या आहेत तेवढे खर्च ते डिसअलाव करतात आणि तुम्हाला सांगतात की तुमचा रेट कमी करा, किंवा एखाद वेळेस आपण जर लपवायचा प्रयत्न केला तर ते सांगतात की हा खर्च तुम्ही लपवलेला आहे, याचं तुम्ही कुठे वसूल करणार हे सांगा. त्यामुळे त्याचा रेट ठरवण्याचे अधिकार हे आपलेच आहेत, त्याला मान्यता देण्याचे अधिकार त्यांच्यात, म्हणजे त्यांच्याकडे प्रपोजल आपण देतो, मान्यता अंतिमता ते देतात, तो अधिकार त्यांचा आहे. तसं हे प्रपोजल गेलेलं आहे. आणि मी जे परवा बोललो ते आपण आपल्या कंपनीवर जे काही आता कर्ज उभं झालेलं आहे, आपण शेतकऱ्यांकडनं बिल वसुलीच करत नव्हतो, त्याच्यामुळे हे 75,000 कोटी रुपये जे आहेत ते आपल्यावर आहेत. त्याची वसुली, त्यांचं म्हणणं आहे की त्याच्या संदर्भात त्यांचा नियम असतो की तुमच्या कायद्याने तुम्ही वसुली करा, नाही तर तुमचा लॉस म्हणून ते ठेवा. ते आता नवीन टेरिफमध्ये घेऊ देणार नाहीत, ते नाही नवीन टेरिफमध्ये ते घेऊ देणार नाही. ते म्हणतील तुमचं जुनं बिल आहे ते जुनं बिल तुम्ही वसूल करा, नाहीतर सरकारकडनं द्या किंवा कंपनीने आपले साधन संपत्ती उभी करावी. शेवटी हे जे काही रेग्युलेटर्स तयार झालेले आहेत हे कंपन्यांची एफिशियन्सी वाढवण्याकरता, कारण शेवटी कंपन्या ज्या आहेत.